आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मला एक प्रश्न करायचा आहे की TRTI ही जी संस्था आहे, त्या संस्थेमध्ये 66 मंजूर पदे आहेत, पण भरली फक्त 42. एक तर ह्या पूर्ण रिक्त जागा आपण कधीपर्यंत भरणार, हा माझा पहिला प्रश्न. जसं बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, स्वायत्त संस्था आहे, त्याला वेगळा निधी हा सरकारकडनं दिला जातो विद्यार्थ्यांसाठी. मग TRTI याच्यासाठी सुद्धा एक वेगळा निधी, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्याला स्कॉलरशिप्स असतील, वेगळ्या पद्धतीची मदत देण्यासाठी अशी काही योजना आपल्या विचाराधीन आहे का? अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आपण जर बघितली तर या विभागाला एक वेगळं बजेट असावं यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला होता. गेल्या वर्षीचं टेंडर बजेट जर आपण बघितलं, तरतूद 21,013 कोटीची तरतूद होती, खर्च मात्र फक्त 15,000 खर्च झाला, 5,500 हा खर्च झाला नाही. आणि हा निधी जर खर्च नाही झाला तर आदिवासी समाजातल्या लोकांवर तो अन्याय आहे. कदाचित मनुष्यबळ नसल्यामुळे हा विषय इथं होत असेल, पण याच्या पुढे या बाबतीत कुठेही अखर्चित निधी राहणार नाही आणि जो खर्चित होईल तो योग्य पद्धतीने व्हावा यासाठी आपण काय विचार केला आहे का या बाबतीत?